Navi Mumbai Nerul येथे माझ्या मागे जो प्लॉट आहे तो संपूर्ण प्लॉट हा पाच एकरचा प्लॉट आहे. नेरूळ सेक्टर अठ्ठावीस आणि प्लॉट नंबर बारा. या बारामध्ये चार प्लॉटची विभागणी सिडकोने एकोणीसशे बहात्तरला त्यांचा जो विकास आराखडा होता त्याच्यात केली. बारा ए, बारा बी, बारा सी आणि बारा डी या चारही प्लॉटवरती गार्डनसाठी, मैदानासाठी, पोलीस स्टेशनसाठी आणि ज्येष्ठ नागरिक केंद्र आणि दिव्यांग केंद्रासाठी आरक्षण सिडकोने ठेवलं होतं. तेच आरक्षण आता काही दिवसांपूर्वी नवी मुंबई महानगरपालिकेने विकास आराखडा केला, त्याच्यात सुद्धा कायम केलं. मात्र तरी सुद्धा सिडकोने या प्लॉटचं सोडत काढली आणि गामी नावाच्या बिल्डरला हा प्लॉट विकण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने नवी मुंबईमध्ये सिडकोच्या माध्यमातून आणि महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे जे सोयी सुविधांचे प्लॉट आहे, जे नवी मुंबईकरांच्या सोयी सुविधांचे प्लॉट आहे, त्याचं सुद्धा विक्री होऊ लागलेली आहे. त्याचा निषेध करायला सिडको आणि महापालिकेचा गुरुवारी आम्ही या प्लॉटवरती एक दिवसभराचं धरणं आंदोलन करतोय. नवी मुंबईकरांना आणि नेरूळकरांना माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनी सुद्धा गुरुवार चार डिसेंबरला सकाळी दहा वाजता ज्वेल ऑफ नवी मुंबईच्या समोर हा प्लॉट आहे, तिथे मोठ्या संख्येने यावं आणि याचा निषेध करावा.